नाही अचानक सगळे पर्यावरणवादी आणि हे सगळ्या गोष्टी जागलेल्या आहेत तपोवांच्या निमित्ताने कुंभमेळाच्या कुंभमेळाच्या पार्श्वभूमीवर तिथे साधूंच्या राहण्यासाठी ती सगळी जागा उपलब्ध होणार आहे असं मी ऐकतोय आणि हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा आमच्यासाठी अतिशय महत्वाची बाब आहे आणि प्रश्न एवढाच मनामध्ये येतो की हे सगळे जे पर्यावरणप्रेमी आहेत प्राणीप्रेमी आहेत हे कधी अन्य धर्माच्या एकंदरीत उत्सवाच्या निमित्ताने असे कधीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत म्हणून मी तो ट्विटमध्ये विचारलं आपल्या देशामध्ये अगर सर्व धर्म समभाव आहे तर सगळेच प्रश्न सगळ्यात हरकती सगळ्यात पर्यावरणावर प्रेम असो हे सगळं हिंदूंच्या सणाच्या वेळे काय येतं हा साधा प्रश्न मी विचारलेला आहे कधी कधी तरी मनात प्रश्न येईल ना कारण की ईदच्या वेळी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये बकरी ईद बकरीचे हे कत्तल होते त्याच्यानंतर ते सगळं रक्ताचं पाणी सहीकडे वाहत असतं असं असंख्य वेळी आपल्याला उदाहरणं किंवा आपल्या मीडियामध्ये पण चालवलं जातं पण तेव्हा हे पर्यावरणप्रेमी कधीच आवाज उचलताना आम्हाला दिसत नाही कधीच बोलताना दिसत नाही के व्हर्च्युअल बकरी ईद करा असे कधीच ऐकत नाही आम्ही मग एका धर्माला एक न्याय आणि दुसऱ्या धर्माला दुसरा, दुसरा न्याय हा कशाला हा प्रश्न या निमित्ताने मी फक्त ट्विटच्या निमित्ताने विचारलाय का नाही जा आता जसं झाडाला मिठी मारताय चांगली गोष्ट आहे झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बरोबर मुद्दा आहे पण जसं झाडाला मिठी मारतायत हा तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही काय साधा प्रश्न फक्त विचारलाय ऑक्सिजन देत नाही ऑक्सिजन एवढं तरी अहो ठीक आहे ना मुद्दा तुम्ही जिथे झाडांचा आणि बकऱ्यांचा असला तरी पण तो प्राणी नाही आहे का आणि त्या निमित्ताने जे काही रक्त वाहून जातं असं इकडे काही असंख्य म्हणजे मोठ सगळ्या सोसायट्यांमध्ये आणि घरांमध्ये आपल्याला रक्त वाहताना दिसत बकरीदच्या काळात मग तेव्हा हे पर्यावरणप्रेमी कुठे असतात एवढाच माझा साधा प्रश्न आहे प्राणीप्रेमी कुठे असतात एवढाच साधा प्रश्न आहे कोण ऑक्सिजन देतं नाही देतं हा वेगळा मुद्दा आहे तुम्ही मूळ मुद्द्यावरून डायव्हर्ट करू नका असं मी विजय वडेटवार विजय वाडेटवार कदाचित विसरले असतील ते पहिले काँग्रेसचे नेते होण्याच्या अगोदर पहिले हिंदू आहेत आणि हिंदूंच्या दृष्टिकोनातून आपल्या धर्माच्याच कुठल्या तरी मोठ्या असं महाकुंभ होत असेल किंवा आपल्या सणासुदीच्या टायमालाच असे प्रश्न विचारले जातात मग अन्य धर्माच्या टायमाला हे धर्मा गप्प का एवढा साधा प्रश्न विचारलाय मी त्याच्यामध्ये चूक काय संजय शिरसाट यांनी सुद्धा तुमच्या वक्तव्यावरती टीका त्यांनी केली आहे की कुठेतरी नितेश राणे हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जो आहे तो नितेश राणे करताय झाड वृक्ष पण वृक्षतोड कशाला केली जाते मूळ मुद्दा काय कुंभ मेळा तिथे होत आहे बरोबर आहे ना त्यासाठी साधुग्राम साठी ती जागा उपलब्ध केली जाते मूळ मुद्दा कुंभ आहे मग हाच प्रश्न अन्य वेळी का विचार अन्य धर्माच्या वेळी का विचारला जात नाही एवढा साधा प्रश्न आहे झाड तोडणं ना तोडणं हा मुद्दा वेगळा आहे ना पण ज्याच कारणासाठी धाड तोडलं जात आहे ज्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदू धर्माला टार्गेट केलं जात आहे हिंदू सणांना सातत्याने टार्गेट केलं जात आहे त्याच्यावरच प्रश्न मी विचारतोय विचारणं चूक आहे की आपल्या इथे एवढा मोठा कुंभमेळा होतोय त्याची एवढी मोठी तयारी सुरू आहे काही लोकांना त्याची ऍलर्जी झालेली दिसते म्हणून कुठे ना कुठेतरी कुंभमेळ्याला बदनाम करणं हा एक कलमी कार्यक्रम आहे हो पण इथे भाजप किंवा राष्ट्रवादी हा विषय नाही ना एक हिंदू म्हणून बोलणं काय चूक आहे ना याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीचा विषयच नाही आहे कुंभमेळ्या हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे का ते हिंदू समाजाचा कार्यक्रम आहे मग हिंदू समाजाचा असेल आणि त्याच्यावरच विविध पद्धतीचे प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील अचानक प्रेम निर्माण होत असेल असंच अचानक झाडांना मिठी मारण्याचा कार्यक्रम होत असेल तर मग प्रश्नचिन्ह विचार विचारायचं नाही का, विचारा, का, विचारा का, का की अन्य धर्माच्या वेळी का प्रश्नचिन्ह विचार का प्रश्न विचारला जात नाही का बकऱ्या का तुम्ही कापताय तेवढ मग त्याच्यामुळे जे काय पर्यावरणाची हानी होते हा प्राण्याला तर होतच पर्यावरणाला पण हानी होते ना किती तुम्ही स्टोरेज चालवता ना हा पाणी रक्ताचं पाणी वाहून जातं तेव्हा काय नाही प्रश्न विचारत तेव्हा ते हे कुठे लपले असतात कुठल्या झाडावर तडलेले असतात हा कुठलंही कार्य कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजासाठी होणारा एवढा मोठा कार्यक्रम त्याला बदनाम करायचं हा एक कलमी कार्यक्रम कुठलाच नाही हिंदू समाजासाठी होणारा तो, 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 तो समाजा कुंभमेळा आहे आता कुठे कुठेतरी बिल्डरांना जागा देणं कुठे त्या देणं अहो आपला एवढा मोठा हिंदू समाजाचा सण अगर तिथे होत असेल कुंभमेळा तर त्यावर मुद्दाहून प्रश्नचिन्ह निर्माण करायचे मुद्दाहून त्याची बदनामी करा म्हणून मी तुम्हाला का बेसिक प्रश्न विचारला सर्व धर्म समभाव आहे ना तुमची हिंमत ना बोलून दाखवा ना बकरीच्या टायमाला चला त्या बकरीला जाऊन मिठी मारून दाखवा आणि बोला मी हा नाही काटणे देणे दाखवा ना कुठे कुठे कोयते चालतील मग दिसतील वस्त्रे कशा चालतील दिसतील मग ही सगळी हिंमत हे सगळे प्रश्नचिन्ह हे सगळी आंदोलन फक्त हिंदू समाजाच्या वेळी का उचलतात हा साधा प्रश्न हे कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही पण हे हिंदू म्हणून मी विचारतोय तेव्हाच तिथे का प्रश्न का विचारला जात नाही बकरी इथच्या टायमाला तुम्ही बकरी एक तरी तुम्ही स्टोरी करीत चालवतात का हे सगळे जे आहेत मिठ्या मारणारे जे लोक आहेत त्यांच्या नाही चालू शकत तुम्ही एवढी हिंमतच करत नाही कुठे ना कुठेतरी जागले पाहिजे ना म्हणून तर आम्ही विचारतोय ना कधी कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्ती ख्रिश्चन समाजाच्या व्यक्ती आपल्या धर्मावर कधीच प्रश्न उचारताना दिसत नाही तुम्हाला आमचेच असतात कधीच विचार तुम्ही कधी दिसला का कुठल्याही मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने आपल्याच धर्मावर आपल्याच सणासुदीवर प्रश्नचिन्ह विचारला असं दिसता का आता हज जा यात्रा जाते त्याच्यावर कधी कुठल्याही मुस्लिम समाजाला टीका कर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला टीका करताना दिसलंय का तुम्हाला पण आमच्या अंबरनाथ यात्रावर निघणारे आमचे मेळावर प्रश्न उचलणारे तुम्हाला हे असे हिंदू दिसतील तुम्हाला चायनीज मॉडेल अरे धार्मिक म्हणजे माझ्या धर्माच्या कार्यक्रमाच्या वेळी हा कुंभमेळा होतोय तो पण एवढा वर्षानंतर होतोय तेव्हाच हे कशाला तुम्हाला पर्यावरण प्रेमी जागलेले आहेत एवढाच माझा प्रश्न आहे आणि एवढाच तुम्हाला तुम्ही मला जे प्रश्न विचारतायत ना आणि जेव्हा मुस्लिम धर्माचे जे कार्यक्रम असतात तेव्हा नाही महारामच्या टायमाला काय होतो तेव्हा त्यांचे जे जुलूस निघतात किती प्राण्यांना काय काय केलं जातं तिकडे तेव्हा काय हेलो हे जे काय तुम्ही ज्यांची नावं घेतायत ते कुठल्या बिळात लपलेले असतात सांगा जेव्हा तेव्हा त्यांच्यावर असतात नाचत पण आमच्या हिंदूंचा कुठला तरी सण येतोय आमचा कुंभमेळा होतोय तेव्हा त्यांच्या मिरच्या बाहेर निघतायत मला त्याच्यावर आक्षेप आहे त्यांनी अन्य वेळी पण आवाज उचलला असताना बकरीच्या वेळी आवाज उचलला असता मी नाही बोललो असतो मी नाही बोललो असतो मग बरोबर असतं सर्व धर्म सांगो तो मुला ज्या देशात आहे का हा मुद्दा आहे तुम्ही त्यावेळे पण विचारण्याची हिंमत दाखवा मग आता तुम्हाला काय प्रश्न कोण विचारणार नाही प्रयत्न आता तो आरोप आहे आरोपावर ते काय त्यांची बाजू मांडतील त्यांचे कागदपत्र देतील त्या आरोपांवर मी कसं उत्तर देणार माझी ट्विट एक हिंदू म्हणून मी व्यक्त माझी भावना व्यक्त केलेली आहे तेवढं तुम्ही ऐकलं पाहिजे माझं एवढं त्या दृष्टिकोनातून बघा आता कोणाला त्याच्यावर काय कुठल्या दृष्टिकोनातून बघायचं तो त्यांचा प्रश्न आहे ना मी कसं काय त्याच्यावर बोलू शकतो यांच्या शेंबूड पुसण्यामध्ये वेळ जातो एवढा या ता ता सम, ना। ना। या महाविकास आघाडीवाल्यांचा म्हणून तर लोकांचं लोकांच्या समोर हे लोक शून्य होत चालले आहेत ना मग शैभूड पुसणं आणि नाड्या सांभाळणं त्याच्यातच महाविकास आघाडीवाले आहेत या मुद्द्यावर काय आहे का माझ्यासाठी माझा हा मुद्दा महत्वाचा दुसऱ्यासाठी तुला दुसरा वेळ देतो पत्रकार परिषद सयाजी शिंदे सांगा ना ईदच्या टायमाला जाऊन थोडे पाच बकरे माझे वाचव वाचव सांग ना ते रक्त जे वाहतंय हा त्यांना सांग ना एवढे मोठे कलाकार आहेत हा मोठे मोठे पिक्चर ते देतात मिठी मारा ना तिथे जरा जरा बकऱ्याला जाऊन हा दाखवा तेथे दा, एक दा, फोटो असे देतील मिठे मारा बकऱ्याला जाऊन जरा उगाच सगळं प्रेम सगळं पर्यावरण सगळं हे माझं एवढं पर्यावरणवर प्रेम का नक्की करायचं आपल्याला झाडं पाहिजे तर फुल स्टॉप पण तेच प्रेम त्याच्या टायमाला दाखवा बकरीदच्या टायमाला दाखवा मला काही प्रॉब्लेम नाही ईदच्या टायमाला दाखवा दुसऱ्या टायमाला काही प्रॉब्लेम नाही होते ते त्याच्यात कारण आहे त्याच्यामध्ये फार विचारपूर्वक जी कुंभमेळाची कमिटी आहे जे काही जे काही लोक निर्णय घेत त्या लोकांनी फार विचारपूर्वक त्या गोष्टी केलेल्या आहेत आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुंभमेळाला बदनाम करायचं हा एक कालमिक कार्यक्रम कधी कोण आता जेव्हा उत्तर प्रदेशला होत होत तेव्हा पाण्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलायचं हा पाण्याला खास देते या येते त्या आता इथे कुंभ मेळायला येते इथे झाडाबद्दल म्हणजे कुठल्याही परिस्थितीत कधी हजवर बोलताना दिसतात हिंमत आहे तुमची परत घरी जाणार नाही जसं मराठीचा भाषेचा मुद्दा फक्त हिंदू हिंदू साध्या गरिबांनाच मारायचं कधी दल बाजार आणि भेंडी बाजारला जायचं नाही ना हा तसाच विषय आहे हा मुद्दा तोच आहे सांगा जरा आहे ना बकरीच्या टायमाला बकरे वाचवा आणि मग दाखवा छाती आण करून थोडी पुढच्याही बकऱ्याही देतात ना आपण जरा सांगू इथे इधर इधर बकरा जा उधर कसे गायब होतील बघा झाडाच्या मागे कसे लपतील बघा त्यासाठी त्यांना झाड पाहिजे लपण्यासाठी कधी बाजार भेंडी बाजार या सगळ्या ह्याच्यात जायचं नाही गरिबांना मारायचं आणि स्वतः दाखवायचं आम्ही एवढं कोण मोठा आहे पर्याय बघा ती त्या समिती बोलू शकते जे तिथे निर्णय घेणार आमचे गिरीश भाऊ आहेत मुख्यमंत्री साहेब हे सगळं फार विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी आमच्या महाराष्ट्रात आमच्या नाशिकमध्ये होणारा कुंभ मेळावा हा हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून अतिशय पवित्र असा तो हे दिवस आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून एक हिंदू म्हणून मला असं वाटतं की नेहमी कधी उत्तर प्रदेशमध्ये होत आहे तर त्याला बदनाम करायचं महाराष्ट्रामध्ये येत आहे तर लगेच कुठल्याही परिस्थिती हिंदू धर्माना हिंदू धर्माला बदनाम करायचं हा एक कलमी ह्यांचा जो कार्यक्रम आहे तो आम्हाला मान्य नाही मानले जाते शूरपणखेच नाक इकडेच म्हणावे का असं म्हटलं जात म्हणून तिथे ती मंदिर सुद्धा आहे मग हाच परिसर का तो आता इतर तो, तो तो आता जो निर्णय घेणारी जी कमिटी आहे त्यांनी विचार करावा माझा असं मी त्या तांत्रिक मुद्द्यामध्ये आज जाऊ इच्छित नाही कारण तो माझा अधिकार नाही मला जो ऑनसेट जो विषय दिसत आहे ना तर त्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीने कुंभमेळा अशा फक्त कुंभमेळाव्याच्या टायमा वेळी किंवा आमच्या हिंदू धर्माच्या काळात जे जे सण येतात कार्यक्रम मोठे होतात त्याच वेळे हे सगळे एकत्र येणार आणि मग ते त्याला बदनाम करायचं एवढा एक कलवी कार्यक्रम तो दिसतोय अन्य धर्माच्या टायमाला हे लोक मुठगिळून गप्प असतात हा ह्यांच्या जीवेवर म्हणजे बोलतो ना तोंडावर एकदम फेविकॉल लागला असतो तेव्हा ह्यांच्यात हिंमत नसते आंदोलन करण्याची त्या लोकांना काय बोलण्याची पण आमच्या हिंदू सणाच्या कामाला सल्ले येतात मार्गदर्शन येतं मग मा मिठ्या मारल्या जातात यावर मला आक्षेप आहे बुरखा बंदी आलेली आहे परंतु मुस्लिम ज्या काही कमी आहेत कॉलेजमध्ये घालून जातात त्या मात्र आता कॉलेजच्या समोर आंदोलन करताना पाहायला मिळतात हंगर अंगरसाई त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय विवेक कॉलेजचा हा पण आता विवेक कॉलेजच्या प्रशासनाने अतिशय विचारपूर्वक असा कुठला निर्णय घेतला असेल कारण का बुरखा आणि हिजाब मध्ये सगळेच काय महिला असतात असं अजूनपर्यंत काय सांगितलेलं नाही आहे कुठे काही उदाहरणं वेगळी पण आलेली आहेत कॉपी करण्याची असंख्य प्रकार पण झालेले आहेत बुरखा आणि हिजाब म्हणून विचारपूर्वक विवेक कॉलेज आणि गोरेगावचं विवेक कॉलेज ही फार जुनी संस्था आहे मोठी संस्था आहे म्हणून घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे आंदोलन बिंदोलन हे लोकांना आहे ना जाऊन कुठे पाकिस्तान इस्लामाबाद मध्ये बसा ना हा आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये कुठे बसून आंदोलन करतायत तो मेरा मूल मुद्दा इतना ही है अगर बहुत सारे गंगा जमुना तेजीब हाँ, सर्वधर्म समभाव भाईचारा बोलने वाले जो लोग हैं ना ये सारे के सारे लोग सिर्फ हिंदुओं का जब त्योहार आता है तभी इनको हमारे महाकुम को बदनाम करना है तभी इनको हमारे दिवाली हो हमारे हनुमान जयंती हो हमारे राम हो इसी टाइम पे इनको सारा का सारा पर्यावरण को इनकी चिंता लगती है इनको लगता है कि झाड़ काटे जाते हैं मगर बकरी के वक्त जब भी वहाँ बकर बकरी काट काटे जाते हैं उसके वजह से जो पानी है उसमें खून बहते हुए हमको दिखा है सब तरीके से गंदगी फैली जाती है तभी ये जो पर्यावरणवादी है हाँ प्राणी प्रेमी है कहा रहे, छुपे रहते हैं से झाड़ पे चढ़े रहते हैं कौन से झाड़ के पीछे जाके छुप जाते हैं तभी इनको नहीं ला ऐसा लगता कि जैसे झाड़ को अभी गला लगने लगते कोई फोटोग्राफी सेशन जो कर रहे हैं ना जैसे किसी बकरी को जाके गला मिलना चाहिए गले मिलना चाहिए तभी इनको नहीं लगता मतलब हिंदू धर्मों को अलग न्याय है अन्य धर्मों को अलग न्याय हमारे महाराष्ट्र में इतना बड़ा हिंदुओं का महाकुंभ हो रहा है महाकुंभ हो रहा है लाखों पूरे दुनिया से यहाँ साधु संत हमारे यहाँ आने वाले हैं और इस सभी इस इस महाकुंभ को बदनाम कैसे किया जाए हा? उसी उसी का, का यही कार्यक्रम है और क्या है ये ये भूमिका मैं हिंदू बन के इस तरह की इसको तो देख रहा हूं कि हमारे हिंदू त्यौहार के वक्त हमारे हिंदुओं का जब कोई बड़ा कार्यक्रम होता है तभी इसी तरीके के सवाल उठाए जाते हैं पर कभी बकरीद के टाइम सब चुप मुहर्रम के टाइम सब चुप कोई तो भी ये लोग में से जो बात करने वाले लोग है ना तो आपको कोई दिखेंगे नहीं ये मेरा मूल मुद्दा संतुलन रखने की जरूरत तो है सभी संतुलन संतुलन महाकुंभ के टाइम पे ही दिखता है अन्य वक्त महाकुंभ के वक्त अन्य त्यौहार के वक्त और अन्य इसके टाइम हमको नहीं दिखता है संतुलन मेरा मुद्दा इतना ही है झा पेड़ काटने जाने चाहिए क्या नहीं काटने पर्यावरण ये बहुत इंपॉर्टेंट इश्यू है कोई प्रॉब्लम नहीं उसके बारे में मगर सारे के सारे एडवाइस सारे का सारा मार्गदर्शन हाँ, सब हिंदू त्योहार के वक्त क्यों दिया जाता है ये सारे जो आपको अभी देखते वक्त बात करते वक्त दिख रहे वो बकरीद मोहरम और ये सब के वक्त कहा छुपे रहते यही तो मेरा सवाल है सर्वधर्म समाव है ना तो सर्वधर्म समाज जो न्याय आप हिंदू को लगा रहे हैं त्यौहारों को लगा रहे हैं वो उनको भी लगाइए इतना सादी चीज है राष्ट्रवादी तो एक भी बकरा काटने नहीं देंगे बोल के दिखाओ खड़े रह जाओ वो अपना बैरम पड़ा और अपना नल बाजार उधर खड़े रह जाओ ईद के वक्त बकरीद के वक्त और बोल दो उधर कि हम एक भी बकरा काटने नहीं देंगे फिर देखते कौन कौन कटता है उसके बाद हिंदुओं के, के हिंदुओं के, के खिलाफ ये बहुत जो बड़ा षड्यंत्र जो सालों साल रचा जा रहा है उसके खिलाफ नहीं हूं बाकी उनको क्या करना है क्या नहीं करना है आज हिंदुत्व तो की गव, सरकार है महाराष्ट्र में इसलिए इस तरीके से महाकुंभ को अगर कोई बदनाम कर रहा होगा तो उसके खिलाफ हम बात करेंगे अरे भी भी मगर पढ़ाई और एजुकेशन में इस तरीके का इस तरीके को रिलीजन को लेके आने का किसको अधिकार है धर्म को क्यों आप लेके आ रहे हो बुरखा के बारे में हिजाब के बारे में बहुत सारे प्रश्न चिन्ह अलग अलग देशों में जो इस्लामिक राष्ट्र है ना वहां भी हिजाब को बहन है आप पढ़ के देखिए बहुत ज्यादा इंटरनेट पे वहां भी हिजाब बहन है हिजाब का और बुरका का कभी कभी गैर इस्तेमाल भी हो जाता है कॉपी करने के लिए अलग अलग चीजों के लिए भी इस्तेमाल किया जाता है और विवेक कॉलेज के बारे में जो आप बोल रहे हैं वो बहुत पुरानी संस्था है हमारे मुंबई में उन्होंने निर्णय बहुत सोच समझ के लिया होगा इस इसलिए तरीके के क्या आंदोलन करने होंगे ना पहले इस्लामिक राष्ट्र से शुरू कीजिए पाकिस्तान से शुरू कीजिए फिर हमारे हिंदू राष्ट्र की तरफ देखिए